Shrigonda पारनेरसह संपूर्ण नगर आणि पुणे जिल्ह्यातील गुंतवणूकदारांचे कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्यातील सिस्पे आणि इन्फिनिटी या दोन कंपन्यांच्या माध्यमातून मोठी लूट झाल्याबाबत खासदार निलेश लंके यांनी पहिल्यांदाच दुजोरा दिलाय. अगस्त्य मिश्रा फरार झाल्याचं त्यांनी सांगितलं, तर त्या अगस्त्य मिश्रा याला दुबईतून आणण्यासाठी प्रयत्न चालू असल्याचंही खासदार लंके यांनी स्पष्ट केलंय. खासदार लंके यांनी सिस्पेतील घोटाळ्याबाबत आपली प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, सिस्पेत पैसे जमा करणारा शेतकरी आहे आणि सिस्पेत पैसे जमा करणारा शेतकरी आणि बेरोजगार आहे. या दोघांवर कारवाई करण्यापेक्षा ज्याने हे रॅकेट चालवलंय त्या आवताडे अगस्त्य मिश्रा याच्यावर गुन्हा दाखल करा, हे मी एसपींना सांगितलंय. मधल्या काळात मी पवार साहेबांना भेटणार आहे आणि यापूर्वीही भेटलोय. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे हजारो कोटी रुपये त्या सिस्पेमध्ये गुंतले आहे, हेही त्यांनी सांगितलं. तर पवार साहेबांनी माझ्या पत्राचा संदर्भ देत मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, याची तत्काळ दखल घेऊन जे कोणी यात दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याबाबतही सांगितलं. तर हे प्रयत्न मी केले. मी काय कोणाला सांगितलं होतं का याच्यात पैसे गुंतवा? मी कमिशन गोळा केलं का? नाही, तरीही मी प्रयत्न केले. माझ्यावर टीका करणाऱ्यांनी काय केलं? काहीच केलं नाही. ज्याचे पैसे गुंतले तर त्यांचे पैसे वसूल करण्यासाठी अजून वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे मार्ग अवलंबत आहोत. जो अगस्त्य मिश्रा दुबईत पळून गेलाय त्याला आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, त्याच्याकडून पैसे वसूल करण्यासाठी प्रयत्न करू, असंही खासदार लंके यांनी स्पष्ट केलं. Bureau report, news today 24.